नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी अर्चना आणि तुम्ही पाहत आहेत स्वामी भक्ती मराठी. मित्रांनो, आपल्या आयुष्यामध्ये अनेक अडचणी या येत असतात. छोट्या मोठ्या अनेक अडचणींना आपण सामोरे जात असतो. आर्थिक अडचणी, कर्जबाजारी, शारीरिक अडचणी, घरामध्ये कोणी आजारी आहे किंवा घरामध्ये व्यसनाधीन कोणी आहे, तर या सर्वांसाठी आपण आज एक सेवा बघणार आहोत. तर या सेवेने घरामध्ये जर हट्टी असेल कोणी किंवा तापट असेल किंवा पितृदोष असेल घरामध्ये, तर या सर्वांवरती आपण ही सेवा करू शकतो. तर अतिशय प्रभावी अशी ही सेवा आहे. तर कोणती सेवा आपल्याला करायची आहे तर हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर ही सेवा आपल्याला 40 दिवसांची करायची आहे. तर भगवान शंकरांची सर्वात आवडती सेवा म्हणजेच रुद्राभिषेक. तर mahashivratri ला ते आपण सर्वांनी केले आहे. तर भगवान शंकर हे कुबेरांचे स्वामी आहे. ज्या घरामध्ये भगवान शंकरांची नित्यनेमाने सेवा होते, रुद्र पठण होते, रुद्र पठण केले जाते, उपासना होते, अभिषेक केला जातो, तर त्या घरामध्ये कधीही आर्थिक चणचण राहत नाही. कितीही मोठं कर्जाचं डोंगर असलं तरीही या सेवेने ते कमी होतं. पण या सेवेसोबतच आपल्याला कष्टही करायचे आहे. तर भगवान शंकर आपल्या कष्टालाच फळ देणार आहेत. त्यासाठी या सेवेसोबतच आपल्याला कष्टही करायचे आहे. तर 40 दिवस रुद्राभिषेकाचं पठण करायचं आहे. तर कर्जबाजारीपणा यासाठी अतिशय प्रभावी अशी ही सेवा आहे. तर ज्यावेळी आपण रुद्राभिषेक करतो तर ते रुद्राभिषेकाचं पाणी हे अमृतासमान काम करत असतं. तर ते पाणी तुम्ही एखाद्या आजारी व्यक्तीला जर दिलं तर ते अमृतासमान काम करतं. घरामध्ये हट्टी, तापट मुलं आहेत तर यासाठीही तुम्ही ही सेवा तुमच्या मुलांसाठी 40 दिवसांची करू शकता. तसेच भगवान शंकर हे पितरांचेही देव आहे आणि त्यामुळेच तुमच्या घरामध्ये जर पितृदोष असेल तर तोही कमी होण्यासाठी तुम्ही 40 दिवस ही सेवा करू शकता. तर बघा, ज्यावेळी आपल्या घरामध्ये पितृदोष असतो तर आपली कोणतीही कामेही होत नाहीत, सतत अडचणींचा सामना आपल्याला करावा लागत असतो. तर अशा वेळी तुम्ही ही 40 दिवसांची रुद्रपठणाची सेवा करू शकता. तसेच कालसर्पदोष पत्रिकेमध्ये असेल तर त्यांनीही ही सेवा अवश्य करावी. तसेच ज्यांना काही दोष नसतील तरीही तुम्ही ही सेवा करू शकता. तर घरामध्ये सुख शांती नांदेल. तर रुद्र पठण कसं करायचं, तर भगवान शंकरांची पिंड घ्यायची आणि ती एका तांब्याच्या ताटामध्ये ठेवून त्यावर गळती ठेवायची आणि त्यानंतर रुद्र पठण करायचं. तर रुद्र पठण करताना शिवमहिम्न स्तोत्र जरी पठण केलं तरीही चालेल. आणि ज्यांना संपूर्ण रुद्र पठण करायचं आहे तर त्यात नमक आणि चमक तर हे दोन्हीही आपल्याला फलश्रुतीसहित वाचायचं आहे. तर नमक वाचल्यानंतर जेव्हा चमक वाचतो तेव्हा रुद्राभिषेक करायचा नाही. शिवपिंड काढून घ्यायची आणि या पद्धतीने तुम्ही ही सेवा करायची आहे. तर असं आपल्याला 40 दिवस हे पठण करायचं आहे. रोज रुद्राभिषेक करून आपल्याला अमक आणि चमक, नमक आणि चमक हे पठण करायचं आहे. तर ही सेवा तुम्ही सकाळी किंवा संध्याकाळी प्रदोष काळामध्ये केली तरीही चालेल. तर अतिशय उच्च कोटीची अशी ही सेवा आहे. त्यासोबतच मासिक धर्म आला तर 5 दिवस ही सेवा स्किप करायची आणि त्यानंतर परत चालू करायची. आणि तसेच जर सूतक आला तर सेवा सूतक संपल्यानंतर परत नवीनपासून सुरुवात करायची. म्हणजे जर तुम्ही सेवा सुरू करून 8 दिवस झाले आणि तुम्हाला मध्ये जर सूतक आलं, सूतक पडलं तर तुम्ही सूतक संपल्यानंतर परत पहिल्यापासून सुरुवात करायची. म्हणजे 8 दिवस त्यामध्ये पकडायचे नाही आणि नवीनपासून पहिल्या दिवसापासून अजून सुरुवात करायची. तर अशी अतिशय प्रभावी अशी ही सेवा आहे. तर सर्वांनी अवश्य ही सेवा करावी. तुमच्या घरामध्ये कोणी हट्टी असेल, तापट असेल, कोणी आजारी व्यक्ती असेल किंवा घरामध्ये पितृदोष असेल तर या सर्वांसाठी तुम्ही ही सेवा करू शकता 40 दिवस. तर अवश्य करून बघा ही सेवा आणि अनुभव घेऊन बघा. श्रद्धेने तुम्ही जर सेवा केली नक्कीच त्याचे फळही तुम्हाला मिळेल. तर अवश्य तुम्ही ही सेवा 40 दिवसांची करून बघा आणि अनुभव घेऊन बघा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.